महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती वंचित बहुजन आघाडी सध्या केंद्रस्थानी आहे. वंचित बहुजन आघाडी बीजेपीची बी टीम, वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रामध्ये ताकद काय, वंचित बहुजन आघाडीचे आमदार किती, अशा प्रश्नांच्या सोबत सुरू झालेली वंचित बहुजन आघाडीची चर्चा ते भारत जोडो न्याय यात्रेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना आलेलं निमंत्रण इथपर्यंत हा प्रवास झालेला आहे. एक वेळ वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रात ताकद किती असा प्रश्न विचारणारे नेते आज वंचित बहुजन आघाडी जर आमच्यासोबत आली तर आम्हाला कुठलाही मायकालाल हरवू शकत नाही असे वक्तव्य सध्या मीडियावरती करत आहे. परंतु सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये अजूनही एक प्रश्न निर्माण होत आहेत की वंचित बहुजन आघाडीची ताकद माहिती असलेले नेते किंवा वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत आली तर आम्हाला कुठलाही मायकालाल हरवू शकत नाही असे म्हणणारे नेते वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करताना कुठेही दिसत नाही. भारत जोडो न्याय यात्रेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण देणारे Rahul gandhi इंडिया आघाडीमध्ये सामील होण्याचे निमंत्रण का देत नसावे असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. वेळोवेळी काँग्रेस नेत्यांकडून आलेली माध्यमांमध्ये त्यांची वक्तव्य जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी होतीच होती, परंतु आज भारत जोडो यात्रेचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना दिलेले असताना सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की हे आमंत्रण आहे की एक कोणती राजकीय खेळ आहे, कारण वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सामील होण्याचं निमंत्रण न देणारे Rahul gandhi किंवा काँग्रेस कमिटी आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना भारत जोडो न्याय यात्रेमध्ये येण्याचं आमंत्रण देत आहे. हे कशासाठी की यांना फक्त बहुजन समाजाचे किंवा वंचित समाजाची फक्त मतं पाहिजेत म्हणून राजकीय खेळी म्हणून वंचित बहुजन आघाडीला किंवा प्रकाश आंबेडकरांना भारत जोडो न्याय यात्रेमध्ये आमंत्रण देण्यात येत आहे का, असं प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण होत आहे. भारत जोडो न्याय यात्रेच्या निमंत्रणाला उत्तर देताना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की अगोदर वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्या, म्हणजे मग मी आपोआपच भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सामील होईल, अशी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष काँग्रेसच्या भूमिकेकडे आहे.
महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती वंचित बहुजन आघाडी सध्या केंद्रस्थानी आहे. वंचित बहुजन आघाडी बीजेपीची बी टीम, वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रामध्ये ताकद काय, वंचित बहुजन आघाडीचे आमदार किती, अशा प्रश्नांच्या सोबत सुरू झालेली वंचित बहुजन आघाडीची चर्चा ते भारत जोडो न्याय यात्रेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना आलेलं निमंत्रण इथपर्यंत हा प्रवास झालेला आहे. एक वेळ वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रात ताकद किती असा प्रश्न विचारणारे नेते आज वंचित बहुजन आघाडी जर आमच्यासोबत आली तर आम्हाला कुठलाही मायकालाल हरवू शकत नाही असे वक्तव्य सध्या मीडियावरती करत आहे. परंतु सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये अजूनही एक प्रश्न निर्माण होत आहे की वंचित बहुजन आघाडीची ताकद माहिती असलेले नेते किंवा वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत आली तर आम्हाला कुठलाही मायकालाल हरवू शकत नाही असे म्हणणारे नेते वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करताना कुठेही दिसत नाही. भारत जोडो न्याय यात्रेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण देणारे Rahul gandhi इंडिया आघाडीमध्ये सामील होण्याचे निमंत्रण का देत नसावे असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. वेळोवेळी काँग्रेस नेत्यांकडून आलेली माध्यमांमध्ये त्यांची वक्तव्य जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी होतीच होती, परंतु आज भारत जोडो यात्रेचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना दिलेले असताना सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की हे आमंत्रण आहे की एक कोणती राजकीय खेळ आहे, कारण वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सामील होण्याचं निमंत्रण न देणारे Rahul gandhi किंवा काँग्रेस कमिटी आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना भारत जोडो न्याय यात्रेमध्ये येण्याचं आमंत्रण देत आहे. हे कशासाठी की यांना फक्त बहुजन समाजाचे किंवा वंचित समाजाची फक्त मतं पाहिजेत म्हणून राजकीय खेळी म्हणून वंचित बहुजन आघाडीला किंवा प्रकाश आंबेडकरांना भारत जोडो न्याय यात्रेमध्ये आमंत्रण देण्यात येत आहे का, असं प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण होत आहे. भारत जोडो न्याय यात्रेच्या निमंत्रणाला उत्तर देताना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की अगोदर वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्या, म्हणजे मग मी आपोआपच भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सामील होईल, अशी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष काँग्रेसच्या भूमिकेकडे आहे.